गणपती बाप्पा मोरया. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा खमंग दुधीपासून कद्दूपुऱ्या बनवणार आहोत. दुधी भोपळा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर आपण भाजी नेहमीच बनवतो, त्याची थालीपीठं, धपाटे हेही आपण बनवतो. तर आज आपण वेगळा पदार्थ बघणार आहोत. ही रेसिपी तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. अशा प्रकारे केल्यावरती मुलंही खूप आनंदाने खातील. तर त्यासाठी आपल्याला इथे एक दुधी भोपळा लागणार आहे. तर तो छान किसून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी किसून घेतलेला आहे. किसून झाल्यावरती तो लगेच पाण्यामध्ये टाकायचा आहे. पाण्यामध्ये न टाकल्यावरती तो काळा पडतो, म्हणून तो का पाण्यामध्ये टाकायचा. तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी इथे मी सात आठ हिरव्या मिरच्या, लसूण, चवीनुसार मीठ, जिरे, ओवा आणि तीळ घेतलेले आहे तिथे. तर आता आपण हे वाटण वाटून घेऊया. हे आपल्याला वाटण पाणी न घालता वाटायचे. हे बघा, अशा पद्धतीने वाटण वाटून घेतलेलं आहे. तर आता ही ते मी दुधी भोपळा होता पाण्यामध्ये, तो छान असा हाताने दाबून जेवढं पाणी तुम्हाला काढता येईल तेवढं काढून घ्यायचे. त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे, त्यानंतर इथे थोडासा कढीपत्ता मी बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे. कढीपत्ता हा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. त्यानंतर तीळ घेतलेले आहेत भरपूर. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची. आता हे आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये न मळता तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. इथे साधारण मी एक वाटी भरून घेतलेलं आहे. आता ही पीठ एकदम न टाकता थोडं थोडं जसं लागेल तसं आपण मळून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. हे मळताना घट्टच मळून घ्यायचे. ह्याचे मी छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. इकडे गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला लाटून न घेता प्लॅस्टिकच्या कागदावरती हाताने छान तापून घ्यायच्यात. थोडंसं तेल लावून ती लाटी छान आपल्याला हाताने दाबून जेवढं तुम्हाला पातळ बनवता येईल तेवढं पातळ बनवून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने मी हाताने छान प्रेस करून थापून घेतलेले आहे. आता आपण हे तळून घेऊया. टाकताना फक्त तुम्हाला काळजी घ्यायची, हे हाताला चिकटलं नाही पाहिजे. ह्या पुऱ्या तळताना शक्यतो गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे. हे छान पुऱ्या तळल्या जातात. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडने मस्त एकदम ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने खुसखुशीत पुऱ्या झालेल्या आहेत. आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, अशा सुंदर पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. दिसायलाही खूप आणि चवीलाही खूप छान लागतात आणि तांदळाचं पीठ वापरल्यामुळे खूप खुसखुशीत लागतात.